आपण पाहत आहात सांगली सम्राट न्यूज. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
Preview.
जत तालुक्यातील सोन्याळ येथे विजय विठ्ठल हायस्कूल येथील मुख्याध्यापकाला धमकी देण्यात आली. संचालक मंडळावर ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल व्हावा अशी मागणी दलित महासंघाचे तालुका अध्यक्ष तुकाराम वलीकर यांनी केली आहे.
सर्वांना नमस्कार. माझे नाव तुकाराम तिप्पण्णा वालीकर, जत तालुका दलित महासंघाचे उपाध्यक्ष म्हणून मी काम करत आहे. काल सोन्याळ गावामध्ये श्री विजय विठ्ठल हायस्कूल या संस्थेमध्ये दलित मुख्याध्यापकावर धमकी देऊन तो मुख्याध्यापक राहू नये या कारणानं गावातली सवर्णाने धमकी देऊन त्यांना पदावरून तो राजीनामा दे असं धमकी देऊन त्या धमकीची निषेधार्थ म्हणून दलित महासंघाच्या वतीनं आज निषेध करतो. आणि दुसरं म्हणजे ह्या संस्थेमध्ये संस्थेत दलितांची एकही सदस्य नाही आणि मागासवर्गीय जमिनीची हडप करून शिक्षण संस्था बांधलेला आहे आणि वसतिगृहामध्ये 120 पोरांची पटसंख्या आहे. फक्त 20-30 पोरांना जेवण मिळत आहे, त्याच्याकडं शासनाचे दुर्लक्ष आहे. म्हणून आज ह्या संस्थेमध्ये दलितावर होणाऱ्या अत्याचार अन्यायाची वाचा फोडण्यासाठी इथून पुढं दलित महासंघ रस्त्यावर उतरणार आहे आणि ज्यांनी ज्यांनी त्या मुख्याध्यापकावर धमकी दिले त्यांच्यावर तातडीने कारवाई करून अॅट्रॉसिटीचे गुन्हा दाखल करून त्यांच्यावर कारवाई करावी हे विनंती शासनाकडे करत आहे. म्हणून आज सगळे दलित बांधवांना मी आवाहन करत आहे, असा अन्याय अत्याचाराच्या विरोधात सगळ्यांनी मिळून रस्त्यावर उतरण्याची आवाहन करत आहे. एवढं बोलून माझं दोन शब्द संपवत आहे. जय भीम, जय भारत.
सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.